चक्रवर्ती यशवंत महाराज होळकर यांच्या जयंतीनिमित्त चक्रवर्ती यशवंत महाराज होळकर मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं. निवेदन देण्याचं कारण असं होतं की चक्रवर्ती यशवंत महाराज होळकर यांची जयंती महाराष्ट्र शासनाच्या स संपूर्ण कार्यालयामध्ये जयंती साजरा होत नसल्याने तरी महाराष्ट्र शासनाच्या जयंती उत्सव व राष्ट्रीय दिन यादीमध्ये चक्रवर्ती यशवंत महाराज होळकर यांची जयंती समाविष्ट करून घ्या घ्यावी. दुसरी मागणी अशी होती, चक्रवर्ती यशवंत महाराज होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा सोलापूर शहरामध्ये उभा राहावा. आणि तिसरी मागणी अशी होती, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारक परिसराचे सुशोभीकरणाचे काम गेल्या एक वर्षापासून रखडले गेलं होतं व मंद गतीने चालू आहे, ते लवकरात लवकर पूर्ण करून दर्शनास खुले करावे असे मागणीचे निवेदन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला या आज देण्यात आलं.